आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळी जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीन बघू शकता, बंगालच्या उपसागरापासून तर इकडं गुजरातपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा आपल्याला सक्रिय बघायला मिळत आहे. तसेच एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात बऱ्याच भागामध्ये आज पाऊस वाढणार आहे. संध्याकाळपर्यंत हा कमी दाब कोणत्या दिशेला सरकेल आणि कोणत्या जिल्ह्यांना दुपारनंतर अलर्ट असणार आहे, पुढे आपण बघणारच आहोत. आज महाराष्ट्राच्या या परिसरामध्ये रात्रभर पाऊस बऱ्याच भागामध्ये झाला असेल तर सकाळपासूनच या भागांमध्ये जोर राहणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीन बघू शकता, नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी सकाळपासूनच पाऊस बघायला मिळेल. मुख्यत्वे करून नांदेड आणि आसपासचा परिसर, पूर्णा, बासमत, पेठ, उमरी या परिसरामध्ये सकाळपासूनच मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर, कोटागिरी या भागांमध्ये सकाळपासूनच पाऊस आपल्याला बघायला मिळेल. परभणीच्या बऱ्याच भागामध्ये सकाळपासूनच हलका ते मध्यम, हिंगोलीच्या मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा सकाळपासूनच अंदाज आहे. या व्यतिरिक्त अहिल्यानगरमध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला सकाळपासून बघायला मिळतील. तर मराठवाड्यातील बीड, माजलगाव, केज वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर आहे. त्यामध्ये नंदुरबार, साक्री, धुळे, शिरपूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार, तर इकडं धाडगाव वगैरे या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये नवापूर, अहवा वगैरे या परिसरामध्ये देखील सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण बघायला मिळत आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस सकाळपासूनच बघायला मिळू शकतो. उत्तर कोकणामध्ये गुजरात लगतच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. पुणे विभागामध्ये सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. दक्षिण कोकणामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला दक्षिण कोकणामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर आणि आसपासचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला घाटमाथ्याच्या ठिकाणी बघायला मिळू शकतो. या लगतचा भाग, दक्षिण कोकणालगतचा जो काही भाग आहे, कोडोली, सांगली, कोल्हापूरचा मुख्यत्वे करून पश्चिम भाग या परिसरात देखील पावसाचा जोर राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा या परिसराला अलर्ट आहे. सातारा, कराड, पुणे या परिसरातील पश्चिम पट्ट्यामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे. इतर देखील अधूनमधून हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. पूर्व परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी आपल्याला बघायला मिळतील. पुणे, सातारा, सांगलीच्या पूर्व परिसरामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण ठिकठिकाणी हलक्या पावसांच्या सरींची शक्यता. आज मित्रांनो दुपारनंतर नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता हा कोणता भाग आहे, मनमाड, मालेगाव, सटाणा आणि आसपासचा परिसर. या परिसरामध्ये दुपारनंतर जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. मराठवाड्यात नांदेड आणि आसपासच्या भागामध्ये दुपारनंतर देखील पावसाचा जोर आहे. नांदेडच्या मुख्यत्वे करून पश्चिम भागामध्ये परभणी, पाथरी, गंगाखेड, पूर्णा, बासमत, माजलगाव, पारली तर तिकडे हिंगोली या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज. भाग बदलत आहे. आसपासच्या भागामध्ये देखील भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण. उत्तरी परिसरामध्ये अमरावतीच्या उत्तरी परिसरामध्ये कोणता भाग येतोय आपण बघू शकता. अचलपूर, मोर्शी, चिखलदरा वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. इतरत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता. संध्याकाळपर्यंत मित्रांनो आणखी वातावरणात बदल होणार आहे. आणखी काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये वाशिमच्या तसेच यवतमाळच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच परभणी मुख्यत्वे करून सैलू, जिंतूर, पारतूर, पाथरी, परभणीचा उत्तरी परिसर, गेवराई, बीड जिल्ह्यातील अंबड या भागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदल झाला तर आपण संध्याकाळच्या अपडेटमध्ये दुपारनंतरच्या अपडेटमध्ये अपडेट देऊच. शेवटी अंदाज आहे वाऱ्याचा वेग आणि दिशा जरी बदलली तर ठिकाण आणि वेळ दोन्ही बदलतं. हे जे वातावरण आहे एक खूप जोरदार पावसाचे वातावरण आहे. जळगावच्या आसपासच्या भागामध्ये देखील आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीमध्ये देखील जोरदार पावसाचे वातावरण आहे. तसेच दुपारच्या अपडेटमध्ये याविषयी डिटेल अपडेट आपण देऊच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.